स्वामी ओम सर्वांना, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते. व्हिडिओचं टायटल बघून किंवा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की मी आज तुम्हाला एक अनुभव सांगणार आहे. बऱ्याच ताईंचा म्हणजे कमेंटमध्ये यायचं की ताई तुम्ही तुमचा अनुभव सांगितला नाही, तुम्ही तुमचा व्यंकटेश घंगाळ पात्राबद्दलची जी सेवा आहे त्याबद्दल सांगितलं, त्याचा अनुभव सांगितला नाही. तर त्या अनुभवापेक्षा मला आज तुमच्याशी आहे ना एक खूप सुंदर अनुभव शेअर करायचा आहे. आणि त्या ताईंचा अनुभव मला आज अगदी थोडक्यात सांगणार आहे बघा, खूप मोठा व्हिडिओ करणार नाही आहे. पण मला एक कळकळीची विनंती तुम्हाला आहे की आजचा व्हिडिओ हा तुम्ही सर्वांनी नक्की बघा, कारण जर का एखादा व्यक्ती एवढ्या कष्टातून एवढ्या त्रासातून बाहेर येऊ शकतो ना, तर साध्या प्रश्नांपेक्षा किंवा साधा त्रास जर असेल किंवा साधा त्रास म्हणण्यापेक्षा जर काही अडचणी असतील त्यातनं बाहेर निघणं तर अगदी सोपं आहे, जर मनाची स्थिरता आणि मनाची तयारी असेल तर 100%. बघा, मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की जेव्हा आपण हे ठरवतो ना की माझं आयुष्य जे आहे ना ते स्वामी चालवतात, माझं आयुष्य जे आहे ना ते माझे इष्टदेवत चालवतात, फक्त एवढंच आहे की त्यांनी सांगितलंय की बघ चांगलं वाईट दोन्ही येणार आहे, त्यामुळे दोन्हीच्या वेळेस तुला खडतरपणे उभं राहायचंय आणि तुला त्या गोष्टींना सामोरं जायचंय. आता या गोष्टी आपण कथांमध्ये वाचतो, आपण महालक्ष्मीच्या गोष्टींमध्ये वाचतो, आपण महालक्ष्मीच्या मार्गशीर्ष महिन्यातल्या कथेमध्ये वाचलं, त्याचबरोबर वैभवलक्ष्मीच्या व्रतामध्ये वाचलं, म्हणजे कोणालाही अडचणीशिवाय त्या गोष्टीचं महत्त्व कळत नाही. त्यामुळे आजच्या ज्या ताई आहेत ज्यांच्याबद्दलचा मी अनुभव तुम्हाला सांगणार आहे, त्या ताईंनी हा अनुभव गुप्त ठेवायला लावलाय, म्हणजे अनुभव नाही सॉरी, त्यांचं नाव गुप्त ठेवायला लावलंय, तरी पण मी नाव घेईन, पण त्या कुठल्या आहेत ते सांगणार नाहीये, कारण मोठं प्रस्थ आहे ते. मी असं सांगेल की त्या एरियामधलं मोठं प्रस्थ आहे आणि त्यांचं नाव जे आहे ते नाव जर का मी म्हणजे फक्त पूर्ण नाव जरी घेतलं ना तर ते कळू शकतं, त्यामुळे त्या एरियातल्या लोकांना वगैरे कळू शकतं. त्यामुळे त्यांनी मला विनंती केली आहे की ताई तुम्ही हा जो आहे ना हा अनुभव माझ्याशी माझा शेअर करा तुम्ही व्हिडिओमध्ये, पण माझं नाव पूर्ण घेऊ नका आणि माझ्या गावाचं नाव घेऊ नका. आणि एखाद्या ताई जर का असं सांगतात तर त्याच्या मागे काहीतरी असतं. कसं आहे, त्यांचं एक मोठं घराणं आहे, मोठं घर आहे त्यांचं आणि त्यांना बरीच लोकं, मोठी लोकं ओळखतात आणि त्यामुळे त्यांनी असं सांगितलं की ताई प्लीज ही विनंती आहे, तर हरकत नाही, आपण त्या ताईंचा अनुभव घेऊया. शक्यतो त्या ताईंचं जे नाव आहे ते मयुरी ताई नाव आहे, ठीक आहे, मयुरी नाव आहे त्यांचं, एवढंच मी सांगेन. आणि त्या आहे इकडच्या, म्हणजे मी तुम्हाला एक फक्त भाग सांगते, त्या ज्या आहेत त्या मराठवाड्या भागातल्या आहेत, ठीक आहे. आता त्यांचं एक खूप मोठी अडचण होती, त्यांचं लग्न झालं, लग्न झालं आणि 4 वर्ष झाले त्यांच्या लग्नाला, 4 वर्ष होऊन गेले, पण मूल होत नव्हतं, ठीक आहे, मूल होत नव्हतं. घरात अमाप पैसा, अमाप पैसा, म्हणजे करोडोची संपत्ती त्यांची, करोडोची संपत्ती. धनलक्ष्मी कुंचम सेवा त्यांनी केली ॲक्च्युली, त्याच्याबद्दलचा अनुभव जे आहे तो मी सांगतेय. आणि तुम्हाला सांगते की त्या सेवेतून त्यांना खूप सुंदर अनुभव आलाय. पण सुरुवातीपासून त्यांची स्टोरी मला तुम्हाला सांगायची आहे. कारण जर ह्या गोष्टीपासून जर कोणी बाहेर निघू शकतं, तर आपल्या अडचणी बाकीच्या तर आपण नक्कीच आपण बाहेर निघू शकतो. तर तुम्हाला सांगते, त्या मयुरीताईंनी जे आहे ना, त्या मयुरीताईंच्या घर काही अवघड नव्हतं. म्हणजे असं काही खूप असं पैशाची चणचण आहे किंवा हाऊस वगैरे होऊ शकत नाही असं काही नाही हं. अगदी आज म्हटलं तरी आज 10 तोळे सोनं घेऊन येतील, एवढ्या एवढ्या चांगल्या प्रशस्त घरातल्या त्या सुनबाई होत्या. आहे म्हणजे होत्या म्हणजे आहे. तर बेसिकली काय झालं की त्यांचं लग्न झालं, 4 वर्ष झाले, मूल होत नव्हतं. 4 वर्ष व्यवस्थित गेले, पण त्याच्यानंतर घरातल्यांचा जो त्रास होता ना तो वाढला. आता घरातल्यांचा त्रास म्हणजे काय, तर मूल होत नव्हतं म्हणून भरपूर ट्रीटमेंट्स करून झाल्या, भरपूर गोष्टी करून झाल्या, पण तरीसुद्धा त्यांना मूल काय होईना. कारणही कळेना की नक्की कारण काय आहे, नक्की कोणामध्ये प्रॉब्लेम आहे, त्यांच्यामध्ये आहे का त्यांच्या मिस्टरांमध्ये आहे, हे सुद्धा कळत नव्हतं. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगते, त्यांनी खूप ट्रीटमेंट्स केल्या आणि अगदी ही ट्रीटमेंट त्यांनी आउट ऑफ इंडिया पण जाऊन केली, तिकडे जाऊन सुद्धा ट्रीटमेंट केली, तरीही त्यांचं काहीही होईना, म्हणजे मूल राहतच नव्हतं. त्यानंतर एक 6 महिने वर्ष गेलं, त्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टीतूनही काही उत्तर मिळत नव्हतं, म्हणून घरातल्यांचा जो जाच आहे, त्रास आहे, तो चालू झाला होता. ज्यामध्ये सासू त्रास देत होती, नणंद त्रास देत होती, सासऱ्यांचं एवढं काही त्याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट नव्हतं, पण प्रेशर होतं की आपल्या घराण्याचा कुलदीपक आपल्याला मिळायला हवा म्हणून प्रेशर होतं बायकोकडे की तू काहीतरी कर आणि तिच्यामध्ये आपल्याला ते गोष्ट हवी आहे, असं बरंचसं होतं. आणि तुम्हाला असं वाटतं बरं का की ही जी मोठी मोठी लोकं जी आहेत त्यांच्याकडे भरपूर पैसा असतो, पण काही गोष्टीचं खूप प्रेशर असतं. मला ही गोष्ट लक्षात आली. मूल होत नव्हतं त्यामुळे खूप त्रास, खूप त्रास ताईंनी वर्षभर सोसलं, वर्षभर त्यांनी हे केलं. माझ्याशी फोनवर बोलायच्या, रडायच्या अक्षरशः, आणि त्या सांगायच्या की ताई, इतका पैसा असून, इतकं सगळं घर असून, अगदी राजवाड्यासारखं घर असून, पैसा असून काही नाही आहे, म्हणजे काहीच नाही आहे. आणि नंतर नंतर नवऱ्याकडूनही त्यांना जे आहे त्रास सुरू झाला. डोमेस्टिक व्हायलन्स ज्याला आपण म्हणतो, ज्यामध्ये मारहाण होत होती, बऱ्याचशा गोष्टी होत होत्या. आणि प्रेशर, पिअर प्रेशर जो होता तो, पिअर प्रेशर म्हणजे घरातल्यांचा जो प्रेशर होता तो आता माहेरी पण जायला लागला. मग माहेरावरूनही म्हणजे तिथूनही त्यांना म्हणजे माहेरच्या लोकांनाही त्या गोष्टीबद्दल की आम्ही तुमची मुलगी ठेवणार नाही, आम्हाला नकोय. आणि ते काहीही करता म्हणजे या सगळ्या गोष्टी होता, त्यांनी त्यांच्या मुलाचं दुसरं लग्न ठरवलं. ठीक आहे, दुसरं लग्न ठरवलं आणि त्यामध्ये ती जी दुसरी मुलगी आहे तिची सगळं चेकअप केलं, सगळं केलं आणि लग्न ठरवलं. ठीक आहे, आणि ते लग्न ठरणार होतं, त्या लग्नातल्या गोष्टी सगळ्या पार पडणार होत्या. ताई तेव्हा माहेरी राहत होत्या ॲक्च्युली, नंतर माहेरी गेल्या त्या थोडे दिवस. आणि त्यांनी जे काही आहे त्यांची एक फ्रेंड आहे, म्हणजे इकडची माहेराकडची त्यांची एक फ्रेंड आहे, त्यांनी ह्या सेवेबद्दल त्यांना सांगितलं आणि त्यांनी आपल्याकडून ही जी कुंचम सेवा आहे ती मागच्या वर्षी घेतली होती. आणि मी एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की बाळकृष्ण ठेवून तुम्ही ही सेवा करा, जर तुम्हाला संतान प्राप्तीसाठी सेवा करायची असेल तर. त्या ताईंनी मला विचारलं, ताई मी माहेरी आहे, मला महिना दीड महिना झाला आहे, मी म्हणजे घरातून बाहेर आहे आणि तिथे खूप गोष्टी चालू आहेत. माझ्या पश्चात तिथे माझ्या नवऱ्याचं लग्न लावून देण्याचंही काम असं त्यांचं चालू आहे. फक्त की मला लांब करून ते गोष्ट करायचं, पण मला घर सोडायचं नाही आहे आणि मला त्या गोष्टी माझ्या हव्या आहेत, तर मला काही तर करा. मी त्यांना म्हटलं बघा, स्वामींसमोर कुठलीच गोष्ट आपण असं म्हणू शकणार नाही की जादू होईल किंवा चेंज होतील, पण त्यांच्याकडे तुम्ही साकडं घाला आणि सगळ्यात महत्त्वाचं महालक्ष्मी आईची तुम्ही गृहलक्ष्मी आहात, त्या घराची तुम्ही लक्ष्मी आहात, म्हणून तुम्ही ती सेवा करा आणि बाळकृष्ण ठेवून सेवा करा. बाळकृष्णाची 40 दिवसाची सेवा त्यांना मी सांगितली, ज्यामध्ये बाळकृष्णाचा अभिषेक करायचा, त्याचं तीर्थ अर्पण करायचं आणि त्यानंतर ते बाळकृष्ण ठेवून कुंचम सेवा करायची. म्हणजे आपण वरती जे मोतीशंख किंवा लक्ष्मी ठेवतो ना, तर कुंचम सेवा करायची. तसं मी त्यांना सांगितलं. 40 दिवसाची त्यांनी ती सेवा केली आणि तुम्हाला 100 नाही 101% मी सांगते, ताईंना इतका सुंदर अनुभव आला, इतका छान अनुभव आला की ताईंना एका महिन्यातच परत घरातून बोलवण आलं. काहीतरी सामाजिक प्रेशर होतं ज्यामध्ये त्या दिसायला हव्या होत्या आणि त्यामुळे त्यांना त्यांच्या सासरी बोलावणं आलं. त्या सासरी गेल्या. ताई जे काही असतील आंतरिक त्यांचे नवरा बायकोचे संबंध घडले आणि 40 दिवसाच्या म्हणजे एक 20-21 दिवसच त्यांची सेवा झाली होती आणि तेव्हा त्यांना ते बोलवण आलं होतं. पण त्या बोलवण जेव्हा आल्या आणि त्यांना सगळी तयारी करून जेव्हा जायचं होतं तेवढ्यात त्यांची सेवा होत आली आणि सगळ्या गोष्टी झाल्या. आणि थोड्याच दिवसांनी म्हणजे जे काही त्यांचा कार्यक्रम होता सामाजिक दर्जाप्रमाणे त्यांना जे काही त्या कार्यक्रमात इन्व्हॉल्व्ह व्हायचं होतं, कारण लोकांना दाखवायचं नव्हतं की घरात अशी काही परिस्थिती आहे. तर अशामध्ये जेव्हा त्या आल्या, सगळ्या गोष्टी झाल्या आणि त्यानंतर महिन्याभरात म्हणजे 40 दिवसाची सेवा म्हणजे तुम्हाला सांगते महिन्याभरातच त्या गोष्टी सगळ्या होऊन ताईंना गर्भ राहिलं. आज म्हणजे ही सेवा ही ही हा व्हिडिओ मी आज सांगतेय तर ताईंना ऑलमोस्ट 7 महिने कंप्लीट झालेले आहेत आणि त्या सुखरूप आहेत, घरात आनंदी आहेत आणि त्याचबरोबर खूप छान पद्धतीने त्यांचं सगळं पालन पोषण, त्यांची हाऊस माऊस खूप सुंदर पद्धतीने चालली आहे. मला सांगताना तुम्हाला अंगावर काटा येतोय बघा. खरंच एखाद्याचं चांगलं व्हावं ना तर अशा पद्धतीने व्हावं की खूप म्हणजे खरंच सांगते, तेवढे देवाचे उपकार, सॉरी, देवाचे आभार मानायला हवे. कारण आपण एवढं सगळं करतो ना किंवा आपण एखाद्या गोष्टीबद्दल विचार करतो ना, तर ती कधीच घडणार नाही असं नाही म्हणायचं. आणि मी तुम्हाला सांगते ना, हे तर मी फक्त तुम्हाला शब्दात सांगितलंय, पण त्या ताईंबरोबर जे घडत होतं, त्या ताईंबरोबरच्या गोष्टी होत होत्या आणि त्या पद्धतीने रडायच्या ना, मला ऐकवत नव्हतं. मी त्यांना सांत्वन द्यायचे त्यांच्या सेवेमध्ये. ताई आज माझे 5 दिवस पूर्ण झाले, माझे 11 दिवस झाले, 21 दिवस झाले, सारखं कंटिन्यू त्या मला सांगायच्या. पण तुम्हाला सांगते, म्हणजे असं काही त्रास नव्हता बरं का, सासूर म्हणजे असं सासूरवाशीण वगैरे, पण मूल होत नव्हतं म्हणून पिअर प्रेशर होतं. सामाजिक घर म्हणजे दर्जा जो होता तो मोठा होता, त्यामुळे हा जो प्रश्न होता तो निर्माण झाला होता. आणि असं मी म्हणेल, संसार मोडता मोडता त्यांचं घर वाचलं आणि त्यांचा संसारही त्यांना परत मिळालं. बाळही म्हणजे आता लवकरच आपल्याला गोड बातमी ती मिळणार आहे. त्यामुळे मयुरीताईंचं मला खरंच खूप खूप कौतुक वाटतं की एवढं त्यांनी सोसलं, म्हणजे आज 4-5 वर्ष ते झाल्यानंतर एवढं त्यांनी सोसलं आणि आज संतान प्राप्तीचा योग सुद्धा त्यांना 5-6 वर्षांनी आहे. म्हणजे बघा किती सुंदर गोष्ट घडतीये, पण त्याच्यासाठी त्यांना किती भोगावं लागलं, किती गोष्टीतनं बाहेर पडावं लागलं, या गोष्टी खूप महत्त्वाच्या. त्यामुळे पेशन्स खूप गरजेचे आहे. आयुष्यात सगळ्या गोष्टींची वेळ ही 100% येते. फक्त होत नाहीये ताई, अजून झालं नाहीये ताई, अजून कधी घडणार असं म्हणत म्हणत तुम्ही तुमच्या गोष्टी उलट लांबवता. पण ताईंना विश्वास होता की मला ह्या सेवेचं फळ 100% मिळणार आहे आणि त्या फक्त आणि फक्त सेवा करत गेल्या. विश्वास त्यांचा लहानपणापासून होता, कारण देवाचं त्यांच्या घरात बराच म्हणजे असा कुलाचार म्हणा ह्या गोष्टी होत होत्या, त्यामुळे विश्वास त्यांचा 100% होता. फक्त त्यांनी तो विश्वास डगमगू दिला नाही आणि त्यांना त्यांच्या मनाची गोष्ट म्हणजे त्यांची जी इच्छा होती ती त्यांना मिळाली. आणि आज खरंच ताईंचं हे ऐकून मला खूप छान वाटतंय. असे खूप अनुभव आहेत बरं का, खूप खूप अनुभव आहेत. पण कसं शेअर करावं, काय करावं, काय सांगावं? फक्त घर, गाडी, बंगला मिळाला म्हणजेच ही सेवा आहे का? तर असं नाही आहे खरं. पण यापेक्षाही म्हणजे अनमोल गोष्ट जी आहे, म्हणजे एखाद्या स्त्रीला जेव्हा गर्भधारणा होते, ती तिच्या मुलाला जन्म देते, या गोष्टीसुद्धा गाडी, बंगला, पैसापेक्षाही मोठी आहे. आणि जर का ते कोणाला मिळत नसेल तर त्याचा त्रास किंवा त्या गोष्टी तीच व्यक्ती किंवा तीच स्त्री समजू शकते. त्यामुळे घर झालं, गाडी झाली, 2 लाखाची गाडी, सॉरी, 20 लाखाची गाडी घेतली, कोटीचं घर घेतलं, ह्यापेक्षा ह्या मटेरियलिस्टिक वस्तू आहेत. पण तुमच्या घरात तुमच्या नवऱ्याचं सुख नाही आहे, तुम्हाला मुलाचं संतान सुख नाही आहे, घरात त्रास आहे आणि तुम्ही बंगल्यात राहताय, काय उपयोग आहे त्याचा? म्हणून कुंचम सेवा ह्या आंतरिक समाधानासाठी सुद्धा करावी, कारण या सेवा लक्ष्मी जरी आहे पण त्या लक्ष्मीला टिकवण्यासाठी सुद्धा ही सेवा खूप गरजेची असते. त्यामुळे कुठलीही सेवा मनाप्रमाणे, मनापासून आणि विश्वासाने करा, त्याचा तुम्हाला अनुभव नक्कीच येणार. फक्त वेळ येऊ द्या, वेळेची वाट बघा, सकारात्मकतेने वाट बघा, पदरी तुमच्या नक्कीच चांगली गोष्ट पडणार आहे. त्यामुळे चला, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला 100% मला सांगायचं आहे. तुमचे काय अनुभव असतील ते कमेंटमध्ये लिहायचे किंवा श्री स्वामी समर्थ लिहून हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.